शासकीय सेवेत नोकरी लावून देण्याचे आश्वासन देऊन शहरातील दोन बेरोजगार युवकांना लाखो रुपयांनी गंडवल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांमध्ये तक्रार दाखल होताच बेरोजगारांना गंडवणाऱ्या ठगबाजांनी शहरातून पोबारा केला आहे. नात्याने मामा असलेल्या राजेश पुद्दटवार याने भाचा राहुल महाजनवार आणि साईश्वर पुलगामवर यांना नोकरीचे आमिष दाखवून टोपी घातल्याची चर्चा सध्या मूल शहरात सुरू आहे. या प्रकरणात आणखी मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता आहे. पोलीस स्टेशन मूल येथे दाखल केलेल्या तक्रारीनुसार कोरपणा तालुक्यातील परसोडा येथील साईश्वर भालनंद पुलगमवार याला मूल नगर परिषदेत तर मूल येथील राहुल रामदास महाजनवार याला जिल्हा परिषदेअंतर्गत पंचायत समिती मूल येथे लिपिक पदावर नोकरी लावून देतो असे आमिष दाखवून राजू पुद्दटवार आणि नाना अक्केवार यांनी पैशाची मागणी केली. नोकरी लागेल या आशेने साईश्वर पुलगमवार याने शेतीची विक्री करून राजू पुद्दटवार आणि नाना अक्केवार यांना दहा लाख पन्नास हजार रुपये दिले. तर राहुल महाजनवार यानेही नात्याने मामा असलेल्या राजू पुद्दटवार यांना एप्रिल महिन्यात तीन टप्प्यामध्ये साडेसहा लाख रुपये दिले. लाखो रुपये दिल्यानंतर नोकरी लागेल या आशेने दोन्ही युवकांनी मे महिन्यात रक्कम स्वीकारणाऱ्या दोन्ही आरोपीस संपर्क साधण्यास सुरुवात केली. तेव्हा दोघांकडून टाळाटाळीचे उत्तर दिले जात होते. तर कधी भ्रमणध्वनी बंद करणे तर कधी कॉल न स्वीकारण्याची भूमिका स्वीकारत होते. त्यामुळे पैसे देणाऱ्या युवकांना शंका आली. प्रत्यक्ष भेटून विचारणा केली असता मंत्रालयातील वडाले सरांशी बोलणे झाले असून त्यांच्याशी बोलून घ्या असे सांगून बनवाबनवी करू लागले. दरम्यान दोन्ही युवकांना राजू पुद्दटवार आणि नाना अक्केवार यांच्याकडून आपली फसवणूक होत असल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी मूल पोलिसांमध्ये नगर परिषदेतील लिपिक राजू पुद्दटवार आणि नाना अक्केवार यांनी पदभरतीची बनावट जाहिरात तयार करून युवकांची आर्थिक फसवणूक होत असल्याची कुणकुण मुख्याधिकाऱ्यांना लागली. त्यांनी लगेच नगर परिषदेत कोणत्याही प्रकारची पदभरती निघाली नसून पदभरती संदर्भात अफवांना बळी पडू नये अशा आशयाचे प्रसिद्धीपत्रक काढून राजू पुद्दटवार यांच्या गैरप्रकाराविषयी नागरिकांना सतर्क केले होते. पोलिसांमध्ये तक्रार दाखल होताच राजू पुद्दटवार रजेवर निघून गेले तर नाना अक्केवार अज्ञातस्थळी रवाना झाले. दोघांचाही भ्रमणध्वनी सध्या बंद अवस्थेत आहे. तक्रारकर्ते राजू पुद्दटवार आणि नाना अक्केवार यांच्या विरुद्ध आर्थिक फसवणूक झाल्याची तक्रार नोंदवली असून त्यांच्या तक्रारीवरून मूल पोलीस तपास करीत आहेत. या ठगधाजांकडून आर्थिक फसवणूक झाली असल्यास पोलीस स्टेशन मूल येथे तक्रार नोंदवावी असे सुबोध वंजारी प्रभारी ठाणेदार यांनी आवाहन केले आहे. Bureau news seven Marathi, Mul, Chandrapur.
Hello.
Hello sir.
मी फुलकुमार बोलतो.
बोला ना.
काय नाही, तुम्ही आज कन्फर्म आहे म्हणा, एकदा फोन लावा म्हटलं.
अरे हो साहेब, जरा ट्रेनिंगवर आहे, ठीक आहे. आणि अधिसूचना ही माझ्या हातात नसते. तुमचे कामं झालेले आहे टोटल, ठीक आहे.
हां.
फक्त एक लहानसा कागदासाठी थांबलेला आहे. अधिसूचना मला पाहिजे साहेबाची की यांना जॉईन करण्यात यावं म्हणून, ठीक आहे.
हां. हां हां.
मंत्रालयाचं काम तुम्हाला समजते का?
काय म्हटले?
मंत्रालयात काय काम होते ते तुम्हाला समजते का?
हां, नाही.
नाही समजत. हां, तर तुम्हाला सांगतो, जे मोठे अधिकारी असतात, ठीक आहे, ते आता जसं तुमचं पूर्ण काम झालेलं आहे, बरोबर आहे, तुम्हाला मला ऑर्डर करायची आहे का, तर माझ्यापेक्षा जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते मला ऑर्डर करतात की झालेल्या संबंधित कामाच्या मुलांना किंवा लोकांना काय ऑर्डरिंग करण्यात यावं व जॉईन करण्यात यावं, ठीक आहे.
हां हां. हां हां. हो हो. हो. हां हां. हो. हां.
एक मला पत्र देतात, ते अधिसूचना म्हणतात त्याला, ठीक आहे.
हां हां.
तर तो पत्र अजून मला भेटायचं आहे, ठीक आहे. त्या कारणासाठी थोडंसं थांबलेलं आहे. बाकी तुमचं काम होऊन ओके आहे, लिस्ट तयार आहे, सगळं आहे.
हो का?
तो एक कागद मला, म्हणजे मला ऑर्डर दिले अधिकाऱ्यांनी तर मी तुम्हाला ऑर्डर देतो, ठीक आहे.
हां. हां.
अन्यथा तुमचा ऑर्डर तेव्हापर्यंत थांबून जाईल. माझ्याकडनं काम ओके झालेलं आहे, ठीक आहे. तुमचे कुठं द्यायचं ऑर्डर, काय द्यायचं आहे, सर्व ठरलेलं आहे.
तरी ते आता तुम्ही आज काल म्हटले ना आज होणार म्हणून.
हो, तर साहेब आहेत ट्रेनिंगवर, ठीक आहे.
हां हां. आले नाही का?
अधिकारी लोकांच्या, हां, नाही आलं आहे अजूनही. अधिकारी लोकांच्या ट्रेनिंग आहेत आणि ती फाईल साहेबाच्या टेबलवर आहे, ठीक आहे.
हां. हां हां हां.
साहेब आले पाहून डिसिजन देतील,
ठीक आहे. किती दिवस ट्रेनिंग आहे सर ते?
ठीक आहे. आज उद्या आहे, बघू आता.
हां.
अगर समजून घ्या ट्रेनिंग खतम झाली किंवा फावल्या वेळात काम भेटलं, ऑफिसचं काम करतो म्हणून आले तर होऊन जाते, ठीक आहे.
बरं. हां हां. बरं, ठीक आहे. तुम्ही फोन करताच ना मला?
जसं झालं तसं मी फोन करून तुम्हाला व्हॉट्सअपला टाकूनच देतो दणकेसात,
हा, ठीक आहे.
ठीक आहे.
हो. हॅलो.
हां, मी लावलो होतो फो मी फोन आला होता त्यांचा.
बोला ना जी. हां हां.
साहेबाच्या टेबलवर ठेवला म्हणे अधिसूचना ऑर्डर नाही का, जशी सही झाली तशी टाकतो म्हणे मी.
हां. तर ते अधिसूचना आज हो.
हो नाही, ठेवला म्हणे त्या शनिवारपासूनच, हा म्हणजे शुक्रवारपासूनच ठेवला म्हणे टेबलवर त्यांच्या.
हां हां. तर आज होईन?
आली नाही म्हणे माझ्या, हां, माझ्याकडे जशी आली तशी पाठवतो म्हणे मी.
ठीक आहे, पण आज होईन का नाही मग पण अधिसूचना?
हो, आता सही झाली तर पाठवतो म्हणे मला बा.
ठीक आहे.
तुला फोन करायलाच थोड्या वेळानं.
ठीक आहे, ठीक आहे.
हो हो.
बोला.
दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी साईश्वर भालचंद्र पुलगमवार, राहणार परसोडा, तालुका कोरपना यांनी दोन आरोपी राजेश उर्फ राजू आनंद पुटटवार आणि प्रशांत उर्फ नाना राजू आकेवार, दोन्ही राहणारे मूल यांच्याविरुद्ध दिलेल्या तक्रारवरून पोलीस स्टेशन मूल इथे अपराध क्रमांक दोनशे अठरा, कलम तीनशे सोळा पाच, तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार, तीन पाच बी एन एस कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. दोन्ही आरोपी आणि फिर्यादीला शासकीय नोकरी लावून देण्याचं आमिष दिलेलं होतं आणि फिर्यादीकडून टप्प्याटप्प्याने एकूण साडेदहा लाख रुपये प्राप्त केले होते आणि त्यावरून दिलेल्या तक्रारवरून पोलीस स्टेशन मूल इथे गुन्हा दाखल आहे आणि तपास सुरू आहे. तसेच सदर गुन्ह्याच्या तपासमध्ये एक राहुल महाजनवार मूल याची सुद्धा साडेसहा लाख रुपयांनी दोन्ही आरोपीने नोकरीचे आमिष लावून देण्याचं आमिष देऊन त्याच्यासोबत आर्थिक फसवणूक केलेली आहे. दोन्ही आरोपीने इतर नागरिकांसोबत याच प्रकारची जर फसवणूक केलेली असेल तर त्यांनी पोलीस स्टेशन मूल इथे येऊन आपली तक्रार नोंदवावी.